मराठ्यांनी नक्की ऐकावी अशी गोष्ट. तुम्हाला माहिती आहे का, मराठा आंदोलनाची सुरुवात करणारे नेते अण्णासाहेब पाटील एक काँग्रेस आमदार होते. अण्णासाहेबांनी एकोणीसशे ब्याऐंशीच्या तत्कालीन काँग्रेस सरकारविरोधात आवाज उठवला. काँग्रेसचे तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांच्यासमोर दहा मागण्या ठेवल्या. त्या सरकारनं मागण्या मान्य केल्या नाहीत आणि अण्णासाहेब पाटीलांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट, मराठा आरक्षणावर काँग्रेस आणि पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एकच भूमिका का मांडतात? कारण राष्ट्रवादी काँग्रेस हे काँग्रेसचंच एक अपत्य आहे. त्याहीपेक्षा इंटरेस्टिंग गोष्ट, आज मराठा आरक्षणाची तीव्र मागणी करणारा मनोज जरांगे कुणाचा माणूस आहे?
बसूनच करा. अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा राहून? साहेबाची ऊर्जा आहे का काय?
शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून मराठा आंदोलनाला आर्थिक बळ मिळतंय. आंदोलनाच्या माध्यमातून समाजमन भडकवायचं आणि सत्ता मिळवायची इतकी जहरी योजना आखणारा हा चेहरा आहे शरद पवार यांचा. आणि हो, मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी थेट सुप्रीम कोर्टापर्यंत भिडणाऱ्या नेत्यावर विश्वास ठेवायचा आणि त्याला कशी साथ द्यायची हे सर्वस्वी सुजाण महाराष्ट्राच्या हाती आहे. सत्य तथ्य आम्ही मांडतच राहू. विचार तुम्हाला करायचा आहे.